ते पर्यटन मंत्री होते म्हणून ते फिरले असतील तर त्यांनी चांगली भूमिका सांगितली आणि त्यांची भारतीय जनता पार्टीबद्दल जुनं आमचं नॅचरल पार्टनर होतो म्हणून त्यांची सदिच्छा असेल की जे मोदी साहेबांचं जे वजन आहे ते कुठल्याही देशात गेलं तर मोदी साहेबांचं नाव लोक म्हणतात. ट्रम्पनी सुद्धा प्रचाराला मोदी साहेबांना बोलवलं होतं. अमेरिकेमध्ये सुद्धा आमचे फ्रेंड्स ऑफ BJP आहे. जगामधल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये फ्रेंड्स ऑफ BJP हे आहेत आणि ते आमच्याबरोबर सहकार्य करतात, सदिच्छा देतात. आता इतका जोरात निकाल लागला आहे, अर्थातच त्यांचं होईल. आम्ही चंद्रावर कॉलनी उघडणारे आमच्या मोदी साहेबांनी शिवशक्ती आम्ही कॉलनी उघडली. हे सगळं काम करणारं भारतीय जनता पार्टी, भारताचं नाव जगामध्ये मोठं करण्याचं काम आम्ही करतो आणि जिथे काय समस्या असेल तर अनेक देश मोदी साहेबांना मध्यस्थीला बोलवतात. अमेरिकामध्ये सुद्धा भाजपला मानणारे खूप लोक आहेत.